नेहमीप्रमाणे जॉब करण्यासाठी एक मुलगी सकाळच्या वेळेस बाहेर पडते आणि घरच्यांना असं सांगते की मी मैत्रिणीकडे जाणार आहे, परंतु संध्याकाळ होईपर्यंत पण मुलगी परत आली नाही. या कारणामुळे घरच्यांना चिंता लागलेली असते, त्यामुळे ते फोन करण्याचा प्रयत्न करतात, परंतु फोन ऑफ झालेला असतो. अजून थोडा वेळ वाट बघतात आणि रात्री खूप उशिरापर्यंत पण मुलगी आली नाही. या कारणामुळे ते पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करतात आणि त्या रात्रभर मुलगी परत आलेलीच नसते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांचा फोन येतो आणि घरच्यांना एका अज्ञात ठिकाणी येण्यास सांगितलं जातं. पोलिसांनी ज्या ठिकाणी बोलवलेलं होतं त्या मुलीच्या घरचे त्या ठिकाणी येतात आणि समोरचं चित्र बघून त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसत नाही. एक प्रकारे काय झालं हे त्यांना काही समजतच नाही, कारण समोर त्यांच्याच मुलीचा मृतदेह पडलेला होता, ते पण छिन्न विछिन्न अवस्थेमध्ये, शरीरावर अनेक ठिकाणी जखमा झालेल्या होत्या, चेहरा ओळखता सुद्धा येत नव्हता. परंतु मुलीने जे कपडे घातले होते त्यावरूनच ती आमचीच मुलगी आहे असं त्या पॅरेंट्सनी सांगितलं. तर नक्की संपूर्ण काय आहे प्रकरण हेच आपण PNM क्राईमच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे प्रकरण आहे उरणमधील राहणाऱ्या यशस्वी शिंदे या मुलीचं. या घटनेला जास्त दिवस झालेले नाहीत. आज आहे 10 ऑगस्ट आणि ही घटना घडलेली आहे 25 जुलैला, म्हणजेच फक्त 15 दिवसाचाच कालावधी झालेला आहे. तर यशस्वी शिंदे ही 22 वर्षाची मुलगी होती आणि ती एका कंपनीमध्ये जॉबला होती. नेहमीप्रमाणे 25 जुलैला ती जॉबला जाण्यासाठी निघलेली होती आणि जॉबला जाताना घरच्यांना असं सांगितलं की मला येण्यासाठी उशीर होणार आहे, कारण मी एका मैत्रिणीकडे जाणार आहे. मैत्रिणीकडे जाणार आहे म्हणून रेग्युलर ज्या वेळेमध्ये येते त्यावेळेस ती आली नव्हती, परंतु घरच्यांना पण माहीत होतं की ती मैत्रिणीकडे जाणार आहे. या कारणामुळे घरच्यांनी पण तिला फोन करण्याचा प्रयत्न केला नाही, परंतु रात्र होत आली तरी सुद्धा ती आली नाही. या कारणामुळे घरच्यांना चिंता लागली, काळजी वाटू लागली आणि त्यांनी यशस्वी शिंदेला फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु यशस्वी शिंदेचा फोन बंद येत होता. त्यानंतर यशस्वी शिंदेच्या मैत्रिणीला फोन करण्याचा प्रयत्न केला तर तिने पण सांगितलं की यशस्वी शिंदे माझ्याकडे आलेली नाही. मग तेव्हा त्यांची चिंता अजूनच वाढायला लागली. थोडा वेळ वाट बघितली आणि रात्र वाढत होती. या कारणामुळे त्यांनी जास्त उशीर न करता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा नोंदवला आणि त्यानंतर त्यांनी जिकडे जिकडे यशस्वी शिंदे जाऊ शकते त्या ठिकाणी तपास घेण्याचा प्रयत्न केला, परंतु यशस्वी ज्यांच्या ज्यांच्याकडे जाऊ शकते त्या ठिकाणी कोणाकडेच यशस्वी नव्हती. त्या कारणामुळे नाईलाजाने घरचे घरी आले परत आणि त्या रात्री त्यांना वाट बघण्याशिवाय दुसरा काहीच पर्याय नव्हता, कारण कंप्लेंट तर केली होती आणि यशस्वी शिंदेचा फोन तर लागत नव्हता. मग रात्रभर त्यांनी वाट बघितली, कारण त्यांच्याकडे दुसरा ऑप्शन नव्हता.
25 जुलैची रात्रभर यशस्वी शिंदे आलीच नाही आणि पोलिसांकडून पण काही खबरच आलेली नाही. मग 26 जुलैचा दिवस उजळला आणि सकाळी पोलिसांचा फोन यशस्वी शिंदेच्या घरच्यांना येतो आणि पोलिसांनी उरणमधील एका पेट्रोल पंपाच्या मागे त्यांना येण्यास सांगितलेलं असतं. अगोदरच यशस्वी शिंदे घरी आली नव्हती, या कारणामुळे ते रात्रभर झोपले बी नसतील आणि तशाच अवस्थेत फोन आल्याबरोबर पोलिसांनी ज्या ठिकाणी बोलवलं होतं त्या ठिकाणी ते ताबडतोब गेले. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी जे दृश्य बघितलं, जे चित्र बघितलं त्यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता, कारण समोर त्यांची मुलगीच मृत अवस्थेत पडलेली होती आणि यशस्वी शिंदेची अशी अवस्था केली होती की चेहरा सुद्धा ओळखता येत नव्हता. चेहऱ्याचा पूर्ण चेंदामेंदा केला होता, चेहऱ्याची विचित्र अवस्था करून टाकली होती. सोबतच शरीराच्या अनेक भागावर जखमेच्या खुणा दिसत होत्या आणि तरी सुद्धा यशस्वीच्या घरच्यांनी ही आमचीच मुलगी यशस्वी आहे ओळखलं ते फक्त यशस्वीनं जे कपडे घातले होते त्यावरून, नाहीतर चेहऱ्यावरून यशस्वी आहे हे ओळखता सुद्धा येईना गेलं, तर एवढ्या जबरदस्त प्रकारे हत्या केली होती. आता पोलिसांच्या पण काही लक्षात येत नव्हतं आणि घरच्यांना पण वाटत नव्हतं की नक्की हा प्रकार झाला काय. रेग्युलर प्रमाणे ती जॉबवरच गेली होती आणि अचानक गायब झाली आणि तिचा खून कोणी का करू शकतं हे घरच्यांच्या पण समजण्याच्या पलीकडचं होतं. मग पोलिसांनी हळूहळू तपास करायला सुरुवात केली. सगळ्यात अगोदर तपास करताना यशस्वी शिंदेचे जे फ्रेंड्स होते त्यांना विचारण्यात आलं आणि त्यानंतर पोलिसांकडे दुसरा पर्याय होता तो म्हणजे कॉल हिस्ट्री चेक करणे. कॉल हिस्ट्री चेक केल्यानंतर एका नंबरवरून यशस्वी शिंदेला सतत फोन येत होते. त्या कॉलवर तासाभरापेक्षा अधिक बऱ्याच वेळेस बोललं गेलं होतं. मग पोलिसांचा संशय सगळ्यात अगोदर त्याच नंबरवर वाढला आणि जेव्हा त्या नंबरचं रेकॉर्ड काढलं तेव्हा तो नंबर पण जेव्हा यशस्वी शिंदेचा 25 जुलैला मोबाईल बंद झाला होता तेव्हा तो पण मोबाईल बंद झालेला होता. आता या गोष्टीवरून पोलिसांचा संशय अजूनही वाढला आणि त्यांनी अधिक चौकशी केली तेव्हा तो नंबर होता Daud Shaikh या मुलाच्या नावावर. Daud Shaikh या मुलाच्या नावावर नंबर असल्याचं जेव्हा घरच्यांना कळलं तेव्हा घरच्यांनी सांगितलं की दाऊद शेखनं या अगोदर सुद्धा यशस्वी शिंदेला परेशान केलेलं आहे आणि आम्ही त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला होता आणि त्याला जेलमध्ये पण पाठवलेलं होतं. मग यावरून आता पोलिसांना कळलं की जवळपास दाऊद शेखनंच या मुलीचा मर्डर केलेला आहे किंवा हत्या केलेली आहे. म्हणजेच यावरून पोलिसांना एवढी तर गोष्ट समजली की यशस्वी शिंदे आणि Daud Shaikh हे एकमेकांना अगोदरपासूनच ओळखत होते. मग आता हे एकतर्फी प्रेमातून खून झालेला आहे का दोघांचं पण प्रेम होतं, दुसरं काही मॅटर होतं, याचा तपास घेणे बाकी होता. जेव्हा पोलिसांना कळलं की हे एकमेकांना ओळखत होते तेव्हा घरच्यांना अजून डिटेलमध्ये पोलिसांनी माहिती विचारली. तेव्हा घरच्यांनी सांगितलं की 2015 पासून हे एकमेकांना ओळखतात, दोघे सोबतच शाळेत होते. शाळा झाल्यानंतर यशस्वी शिंदे कॉलेजला जाऊ लागली आणि दाऊद शेखनं तेव्हा तिला संपर्क करण्याचा प्रयत्न केला.
अनेक वेळेस यशस्वी शिंदेने नकार दिला तरी पण तो तिच्या मागे लागत होता, तिचा पिछा सोडत नव्हता. याच कारणामुळे आम्ही 2019ला पॉक्सो अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि दाऊद शेखला अटक झाली होती. आणि पुढे सांगताना यशस्वीच्या घरचे असं म्हटले की कदाचित याच गोष्टीचा मनामध्ये राग धरून दाऊद शेखने खून केला असावा असा संशय घरच्यांनी व्यक्त केला आणि पोलिसांना पण कुठेतरी असंच वाटलं. मग पोलिसांनी आता तपास फक्त दाऊद शेख कुठे आहे याकडेच वळवला होता. परंतु पोलिसांना एक गोष्ट खटकत होती, ती म्हणजे दाऊद शेखला जर यशस्वी शिंदे बोलत नसेल तर एक एक घंटा फोन कस काय झाला होता? तर याचा अर्थ यशस्वी शिंदे सुद्धा दाऊद शेखला बोलतच होती किंवा दोघांचं प्रेम होतं असा पण प्रश्न समोर येत होता. मग जर दोघांचं प्रेम होतं तर मग दाऊद शेखनं मारलं का असा पण प्रश्न तयार होत होता. आणि काही दिवसानंतर पोलिसांनी दाऊद शेखला पकडलं. दाऊद शेख कर्नाटकामध्ये आपल्या नातेवाईकाकडे होता आणि दाऊद शेखला पकडल्यानंतर संपूर्ण स्टोरी काय आहे हे स्वतः दाऊद शेखनं सांगितलं. तर दाऊद शेखनं असं सांगितलं की मला यशस्वी पहिल्यापासून आवडत होती, मला पॉक्सोच्या अंतर्गत जेलमध्ये टाकण्यात आलेलं होतं, मला यशस्वी खूप आवडत होती आणि जेलच्या बाहेर आल्यानंतर सुद्धा माझं प्रेम कमी झालेलं नाही. मी परत यशस्वीला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, आमचं बोलणं व्हायचं. याच कारणासाठी कर्नाटकावरून मी 22 जुलैला मुंबईमध्ये आलेलो होतो. 23 आणि 24 जुलैला मी यशस्वीला भेटण्यासाठी विनंती करत होतो, परंतु यशस्वी भेटण्यास नकार देत होती. तरी पण मी कसंबसं करून यशस्वीला भेटण्यासाठी 25 जुलैला बोलवलं आणि यशस्वी ज्या ठिकाणी भेटायला आली होती त्या ठिकाणी मी तिला म्हटलं की आपण दोघं जण लग्न करूया. यशस्वी म्हटली की मला घरचे परमिशन देणार नाही, तर मी यावर असं म्हटलं की आपण पळून जाऊन लग्न करूया, परंतु पळून जाऊन लग्न करण्यास यशस्वीचा नकार होता. मी वारंवार विनंती केली तरी सुद्धा यशस्वी ऐकत नव्हती आणि यामुळेच रागारागामध्ये मी तिचा खून केला अशी कबुली दाऊद शेखनं दिलेली होती. आणि सोबतच दाऊद शेखच्या म्हणण्यानुसार दोघांचं एकमेकावर प्रेम होतं, परंतु फक्त तिने लग्नाला पळून येण्यास नकार दिल्यामुळेच खून केल्याची माहिती दिलेली आहे. तर या सगळ्या स्टोरीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंट करून सांगा. तर अशाच प्रकारच्या क्राईम, हॉरर किंवा गुन्हेगारी रिलेटेड स्टोरी मराठीमध्ये बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.